आज आपण पीठ शिजवण्याचं टेन्शन न घेता अतिशय सोप्या पद्धतीने वर्षभर टिकणारे आणि बनवायला खूप सोपे असणारे खुसखुशीत असे पोह्याचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी तुम्ही नवीन बनवणारे जरी असाल तरीसुद्धा परफेक्ट बनवू शकाल एवढी सोपी पद्धत आहे. आता त्यासाठी इथे मी पोहे घेतलेले आहेत. तर दोन कप एवढे पोहे घेतलेले आहेत. साहित्य मोजण्यासाठी तुम्ही घरातील कुठलीही वाटी, ग्लास काहीही घेऊ शकता आणि जे रेग्युलर आपण कांद्या पोहेसाठी पोहे घेतो तेच पोहे यासाठी वापरायचे, पातळ पोहे वापरायचे नाहीत. आता हे पोहे आपल्याला कमी फ्लेमवरती अगदी थोडंसं याला भाजून घ्यायचे, अगदी हलकंसं भाजायचं, याचा रंग बदलणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची. पोहे हलकेसे भाजले गेले किंवा हाताला थोडेसे गरम लागायला लागले की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे पोहे थंड करून घ्यायचे आहेत. आता इथे पोहे चांगले भाजून झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. हे गार करणार आहे आणि याला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता इथे हे पोहे गार झाल्यानंतर मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेत. अगदी बारीक करायचे पीठ याचं आणि नंतर त्याला आपल्याला जी बारीक चाळणी असते त्याने चाळून घ्यायचे, म्हणजे जे पीठ आहे ते अगदी आपलं बारीक तयार होईल आणि जर यामध्ये काही मोठे कण राहिलेले असतील तेही आपल्या पिठात येणार नाहीत आणि आपले पापड छान होतील. आता इथे सगळं जे पीठ आहे ते मी चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जरी आपण सुरुवातीला पोहे मोजून घेतलेले असले तरी पाण्याचं प्रमाण चुकू नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने पीठ मोजून घेणं गरजेचं आहे. आता पीठ मोजताना अशा पद्धतीने बघू शकता, त्याला हलकंसं दाबून आपल्याला भरून घ्यायचं, म्हणजे प्रमाण चुकत नाही. अगदी हलक्या हाताने न भरता कप असा छान दाबून भरून घ्यायचा आहे. एक कप एवढं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला दीड कप एवढं पाणी घालायचं. एक कप जर पीठ असेल तर दीड कप पाणी आपल्याला लागतं यासाठी. यापेक्षा जास्त जर पाणी घातलं तर पीठ आपलं पातळ होतं. आता पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे, थोडासा हिंग घालायचा आहे, अर्धा टीस्पून एवढी जिरेपूड घालायची, अर्धा टीस्पून एवढं मिरची पावडर घालायची आणि अर्धा टीस्पून एवढाच यासाठी आपल्याला पापडखार घालायचा आहे. आता इथे जे मेजरमेंटचे कप असतात त्याने एक कप पीठ घेतलेले तेवढ्यासाठीचं हे प्रमाण आहे. एक कप जर पीठ असेल तर अर्धा टीस्पून पापडखार आपल्याला पुरेसा होतो. आता या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये हे पीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम आता बंद करायची आपल्याला. हे मिक्स करून घेतले, यावर मी झाकण ठेवणार आहे आणि गॅस बंद करून हे दहा मिनिटासाठी असंच ठेवणार आहे. आता दहा मिनटं झालेली आहेत.
आता हे जे पीठ आहे भरपूर गरम आहे आणि गरम असतानाच हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने, जर तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरने असं मऊ करून घ्यायचं आहे किंवा घरातील तांब्या, वाटी काहीही तुम्ही घेऊ शकता, थोडंसं मोठं भांडं. आणि गरम असताना पटकन आपल्याला याला जेवढं मळणं शक्य होईल तेवढं मळून घ्यायचं आहे. आता अगोदर मी मॅशरने याला मऊ करून घेतले आणि आता हे थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे हाताला सहन होईल इतपत हे थंड झालं की याला अशा पद्धतीने आपल्याला हाताने मऊ करून घ्यायचं आहे. आपल्याला याला तेल अजिबात लावायचं नाही. पीठ जर व्यवस्थित आपलं छान मळलं गेलं की ते अजिबात हातालाही लागत नाही आणि पाण्याचं प्रमाण देखील व्यवस्थित घेतलं की छान आपलं पीठ तयार होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ तुम्ही जेवढं चांगलं मळून घ्याल पापड तेवढे छान होतात, तेवढे चांगले फुलतील. त्यामुळे याला व्यवस्थित मळून घेणं गरजेचं आहे. इथे मी एक थेंबभरही तेलाचा वापर केलेला नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने पीठ एकदम चांगलं याला मऊ करून घेतले. तर अशा पद्धतीने आपलं पीठ चांगलं मऊ करून घेतलं की याच्या आपल्याला छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या. पिठाचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. तर एक कप पिठाचे जवळपास पस्तीस ते चाळीस आपले पापड तयार होतात. तर तुम्ही पापड केवढ्या आकाराचा बनवताय त्यानुसार हे कमी जास्तही होऊ शकतं. पण इथे मी जे किंवा जेवढ्या आकाराचे गोळे बनवलेले आहेत तर तेवढ्यामध्ये जवळपास अडोतीस गोळे आपले तयार झालेले आहेत. आता हे व्यवस्थित गार झालेले, गार झालं तरी हे पापड तुम्ही व्यवस्थित लाटू शकता. फक्त अशा पद्धतीने हे डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे हे कडक होत नाही, पीठ छान मऊ राहतं. आता याचा आपण पापड लाटून घेऊयात. तर इथे मी अजिबात पीठ लावलेलं नाही पापड लाटताना किंवा तेलाचाही वापर केलेला नाही. आपलं पीठ एकदम मस्त झालेलं आहे, त्यामुळं असंच मी याला लाटून घेणार आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं तुम्ही याला पीठ लावून घेऊ शकता, पण पिठाचा जास्तही वापर करायचा नाही. जर जास्त पीठ लागलं गेलं पापडाला तर नंतर त्याला जाळी लागण्याची शक्यता असते आणि जर तुम्ही तेल लावलं तर काही दिवसानंतर तेलाचाही वास येतो. त्यामुळे शक्यतो त्याला काहीच न लावता आपल्याला लाटून घ्यायचे आहे. आणि हे पापड लाटताना एकदम पातळ करायचे, खूप जाड ठेवायचे नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी पापड बनवून घेते किंवा तुम्ही या पद्धतीने प्लास्टिकवरती सुद्धा हे पापड लाटून घेऊ शकता. फक्त पापड आपला पातळ होणं गरजेचं आहे. तर प्लास्टिकला सुद्धा मी तेल अजिबात लावलेलं नाही. अशाच पद्धतीने इथे मी सर्व पापड तयार करून घेणार आहे. याला एक दिवस मी घरातच पंख्याच्या हवेला सुकवणार आहे आणि याला एक दिवस ऊन देखील देणार आहे. म्हणजे आपले जे पापड आहेत ते वर्षभर टिकतात, खराब होत नाहीत. त्यामुळे याला एक दिवसाचं तरी ऊन मिळणं गरजेचं आहे. आता इथे बघू शकता मस्त आपले पापड सुकलेले आहेत. एक दिवस मी याला मस्त ऊन दिलेले आणि छान झालेले आहेत. तळून पाहूयात. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी मस्त फुलतोय आपला पापड आणि खूप खुसखुशीत होतात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर बघू शकता एकदम मस्त सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाण वापरून इथे आपण पोह्याचे पापड तयार केलेले आहेत. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.